नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापसाचे भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक आलेली 1961 क्विंटलची. किमान दर आहे 7396 रुपये, कमाल दर आहे 7421 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7408 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 1760 क्विंटलची. किमान दर आहे 7175 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 11,000 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7430 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती पाथर्डी जात आहे NH 44 मध्यम स्टेपल. आवक आलेली 180 क्विंटलची. किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 1185 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7255 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 7200 क्विंटलची. किमान दर आहे 7421 रुपये, कमाल दर आहे 7421 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7421 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.